स्थानिक नागरिक जे होते त्या ठिकाणचे त्यांनी एक महत्त्वाची बातमी आपल्याला आत्ता जर आपण हा त्यांनी दिलेला जो बाईट आहे तो जर आपण व्यवस्थित ऐकला असेल तर त्यांनी जे म्हटलं आत्ता की त्या ठिकाणी एक डॉक्टर्सचं रेसिडेन्स होतं, जे सरकारी रेसिडेन्स आहे ज्या ठिकाणी डॉक्टर्स राहत होते त्या ठिकाणी हे विमान कोसळले. त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की ज्या हॉस्पिटल आपण म्हणत होतो मात्र ते बहुतेक सरकारी निवासस्थान आहे डॉक्टरांचं. पंतप्रधान मोदी यांचं ट्विट आपल्या समोर आहे. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमध्ये दुर्घटना ही अतिशय हृदयद्रावक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. दुर्घटनाग्रस्तांसोबत माझ्या संवेदना आहेत असं देखील पंतप्रधान म्हणतायत. बाधितांना मदत करणाऱ्या मंत्री आणि अधिकाऱ्यांसोबत मी संपर्कात असल्याचं देखील पंतप्रधानांनी म्हटलंय. तर स्थानिकांनी जी ANIला जी आत्ता माहिती दिली, प्रसारमाध्यमांना जी माहिती दिली ती आपण आत्ता बघितलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की हे दुर्घटनाग्रस्त जे विमान खाली कोसळलं ते एका इमारतीवरती कोसळलं आणि ही इमारत डॉक्टरांसाठी तयार करण्यात आलेला ही इमारत आहे ज्या ठिकाणी डॉक्टर्स राहतात, डॉक्टरांची कुटुंब त्या ठिकाणी राहतात. त्यामुळे आता नक्की या संपूर्ण दुर्घटनेमध्ये किती जी कुटुंब आहेत त्यांना लागलं असेल म्हणा किंवा दुर्घटनाग्रस्त झाली असतील म्हणा किंवा मृत्यू पावली असतील. आपण ही दृश्य आपण जर पाहत असाल तर या दृश्यांमध्ये जे विमान इमारतीवरती पडलंय ती ही दृश्य आहेत. विमानाचा हा शेवटचा भाग त्या ठिकाणी दिसतोय. जवळजवळ 700 फुटांवरून हे विमान खाली कोसळलंय. त्यामुळे आपण ही दुर्घटना किती मोठी आहे याची कल्पना आपल्याला निश्चितपणानं येऊ शकते. या दुर्घटनेमध्ये 100हून अधिक जणांचा मृत्यू झाला, तो आकडा आपल्या समोर आलाय.
डॉक्टर्स के फ्लैट थे उनको बहुत डैमेज हुए हैं और उसमें से कितने डॉक्टरों को हमने निकाला है, लोकल कार्यकर्ता और सब मिलके। बाद में जो प्लेन में से निकाले हैं वो लोग भी बहुत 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 अभी कोई अंदाज़ा नहीं लग रहा है।
बड़ी दुखद दुर्घटना है, कितने लोगों की मौत, कुछ अंदाजा? ये ऐसी खबरें चल रही है, रूपानी साहब थे, ऐसा कुछ आपको पता?
नहीं, अभी ऐसा कुछ पता नहीं है कि क्या है।
मैडम, हालात कैसे है? रेसिडेंशियल इलाका था क्या ये?
डॉक्टरों का रेसिडेंसी इलाका था, उनका फ्लैट था।
और ये कितने बजे हुआ कुछ?
बस 2-2:30 के बीच।
कुछ अंदाजा कितने से
मुझे तो कुछ पता ही नहीं, जैसा मुझे पता चला इसे ऐसा हूँ मैं भागी हूँ।
कितने?